नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा सर्व विषयांचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण द्वितीय घटक चाचणी परीक्षेच्या मराठी, त्यानंतर हिंदी, इंग्लिश, गणित, त्यानंतर सेमीचा मॅथमॅटिक्सचा पेपर, विज्ञान, त्यानंतर सेमीच्या विद्यार्थ्यांसाठी जनरल सायन्स, समाजशास्त्र, सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासणार आहोत. चालू शैक्षणिक वर्षाच्या नुकत्याच झालेल्या पेपरचे हे प्रश्नपत्रिका आहेत. आपल्याला त्या नक्कीच उपयोगी ठरणार आहेत द्वितीय सत्रासाठी सुद्धा, कारण की तिसरा आणि चौथा विभाग हा आपला परीक्षेला येणार असतो. म्हणून या सर्व प्रश्नपत्रिका व्यवस्थित अभ्यासा आणि संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येईल. सर्वप्रथम आपण मराठी विषयाची प्रश्नपत्रिका पाहू. बघा, इयत्ता सातवी, विषय मराठी, द्वितीय घटक चाचणी, गुण वीस. सर्व प्रश्नांची उत्तरं देण्यात आली आहेत या ठिकाणी. प्रश्न तिसरा, वाक्प्रचार, विरुद्धार्थी शब्द, तक्ता भरा. पुढचा विषय आहे इयत्ता सातवी हिंदी. नंतर इंग्रजी, गणित, सेमीच्या विद्यार्थ्यांचा मॅथमॅटिक्सचा पेपर, बघा सर्व प्रश्न काळजीपूर्वक. पुढचा विषय सामान्य विज्ञान. यानंतर सेमीच्या विद्यार्थ्यांची जनरल सायन्सची क्वेश्चन पेपर स्टँडर्ड सेवन्थ. आणि शेवटचा विषय समाजशास्त्र, इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची द्वितीय घटक चाचणीच्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेल्या आहेत सेमी आणि नॉन सेमीच्या मुलांच्या. या प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहेत. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. इतर वर्गांच्या सुद्धा अशाच पद्धतीचे क्वेश्चन पेपर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. Thank you.